ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग वीस मधून योगेंद्र थोरात ओपन तर त्यांच्या वहिनी एस सी जागेवरून निवडणूक लढवणार. माजी आमदार नगरसेवक योगेंद्र थोरात हे प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की, प्रभाग क्रमांक वीस मधून मी ओपन मधून निवडणूक लढवणार तर एस सी जागेवरून माझ्या वहिनी संगीता थोरात या निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
काही जणांनी प्रचाराला सुरुवात केली असली तरी मी माझ्या कामाच्या जोरावरती नागरिकांमध्ये मते मागणार आहे. बऱ्यापैकी मी माझा प्रभाग मागणीमुक्त केला आहे, त्यामुळे मी ही निवडणूक ओपनमधून लढणारच, असं स्पष्ट संकेत योगेंद्र थोरात यांनी दिले आहेत आणि मी निवडून देखील येणार असे देखील यावेळी ते म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आदेश देतील आणि मी उभारणार आहे, मी निवडून येणार आहे शंभर टक्के.
कोणत्या प्रभागातून आणि कोणत्या गटातून?
वीस नंबर प्रभागातून योगेंद्र थोरात ओपनमधनं उभारणार, एस सीमधनं माझ्या वहिनी उभारणार, दोघंही निवडून येणार.
एस टीमध्ये काय आहे का बरेच?
प- पक्ष देतील ते तेही निवडून येणार.
आणि जर का भाजपनं उमेदवारी दिली नाही तर
देणार नाही मला.
म्हणजे भाजप तुम्हाला देणार उमेदवार?
तुम्हाला काय असे संकेत आलेत का भाजप देणार नाही असं? भाजप दुसरं उमेदवार का?
अहो,
मी तीन जणांचं काम केले, दोन तिकीट द्यायला काय हरकत आहे? हा? प्रभागातला एक न एक रोड मी केलेला आहे, योगेंद्र थोरात एवढा विरोध होऊन केलेला आहे. लोक लोक एका घरातल्या दोघांना द्यायला लागलेत ना वेगवेगळ्या पक्षातनं तिकीट, असं थोडीच असतं.
मगाशी तुम्ही म्हटलं की त्यांनी युतीचा,
लोक एक मत द्यायचं, दोन द्यायचं, तीन द्यायचे, चार द्यायचे, मला नाही द्यायचं, होय लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांनी मला सांगितलेलं आहे, संपलेला आहे तो विषय.
तुम्ही मगाशी सांगितलं की तिने अजून उमेदवार.
निवडणुकीनंतर आणि तुम्हाला स्वतःलाही माहीत आहे, तुम्ही गेले तीस वर्ष या मिरजमध्ये आपण सगळेच आहे. हां, कोण निवडून येऊ शकतं, कोण निवडून नाही येऊ शकतं, कोणी उभारलं पाहिजे, कोणी कुठं उभारलं पाहिजे, कुठलं नैतिक आहे, कुठलं आहे, सगळ्यांना सगळं माहीत असतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनता मालक आहे, जनता जे निर्णय घेईल ते सगळ्यांनाच मान्य करायला लागतं, बरोबर आहे ना? सगळ्यांची सगळी कामं झालीत, कधी विचार केला नव्हता ती कामं झाली. लोकांना वाटत होतं एवढ्या चांगल्या शाळा होतील, हॉस्पिटल होईल, शेतापर्यंत रस्ते होतील, सगळ्या गोष्टी झाल्या, लायब्ररी सगळं झालं. कुठल्या वार्डात आहे असं? तीस तीस वर्ष लोकं निवडून आली, कुठं आहे असं? हां, तीस वर्ष आलं कोण, दहा वर्ष आलं कोण, दहा वर्ष आलं, त्यांना विकासच करायचा असता तर तेव्हाच केला असता. आत्ता फक्त योगेंद्र थोरातला पाडायला एकत्र व्हायचं, हे व्हायचं. हां, आधी नगरसेवक म्हणून लोकांनी निवडून आलं पाहिजे. आता होऊ द्या चालू, मग मी सगळ्यांचं बघू आपण काय. जर चांगल्या कामात कोण आडवे आले, लोकांच्या विकासामध्ये आडवे आले तर बघू ना आपण, लोक निर्णय घेतील आणि आपण घेऊ.